CCTV मधला जो व्यक्ती जो होता, ज्याचा आपण CCTV footage बघितलं, त्याला देखील पकडलं गेलेलं आहे आणि त्याच्यासारखा दिसणारा अजून एक संशयित आहे, त्याला देखील पकडलं गेलेलं आहे. कमिटीच्या समोर जर का अशा काही बाबी आल्या असतील की त्यांना योग्य वाटलं सिक्युरिटी द्यायला म्हणून त्यांनी सिक्युरिटी दिली असावी. हा फक्त एक चोरीचा प्रयत्न होता. हां, ठीक आहे. तर CCTVमध्ये जो आहे तोच व्यक्ती, त्याच व्यक्तीला पकडलं गेलं आहे आणि त्याची चौकशी सध्या चालू आहे आणि चौकशीच्या अंती त्याचे इंटेन्शनवर काय होते ही सगळी माहिती आपल्याला समोर मी लगेच देतो.
म्हणजे जो मुख्य आरोपी तो अटक आहे, ज्याने वार केले सैफ अली खान.
हो, जो CCTV मधला जो आरोपी आहे त्याच आरोपीला पकडलं गेलं.
सर, त्याचा काही रेकॉर्ड आहे का? त्याच्याबरोबर दुसरं कोणी त्याच्याबरोबर अटेम्प्ट केला होता?
सर, ह्यांनीच हल्ला केलाय का सैफ अली खानवर?
नाही, मला वाटतं CCTV मधला,
सर,
तो पण आहे, त्याच्या दिसतात अजून एक आहे दोघांना.
अच्छा, म्हणजे तो जो CCTV मधला जो व्यक्ती जो होता, ज्याचा आपण CCTV footage बघितलं, त्याला देखील पकडलं गेलेलं आहे आणि त्याच्यासारखा दिसणारा अजून एक संशयित आहे, त्याला देखील पकडलं गेलेलं आहे. तर ही चौकशी अंती आपल्याला स्पष्ट होईल की नक्की ह्यांचा इंटेन्शन काय होतं.
दोन संशयित, दोन पकडले.
एक
दोन सस्पेक्टना पकडले आणि चौकशी चालू आहे, दोघांची चौकशी चालू आहे.
सर, ते परळीमध्ये न्यायालयाचा निर्णय असेल, पोलिसांची कारवाई असेल, त्याविरोधात आंदोलनं करण्यात आली, रस्ता रोको करण्यात आलं, आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलं आणि तुमचे जो सहकारी पक्ष आहे सत्तेतला, त्यांच्याच कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे. सरकारवर, न्यायालयावर त्यांचा विश्वास नाही राहिला.
बघा, माझ्याकडे गृहराज्य मंत्रीपद म्हणून शहरी भागाची जबाबदारी आहे. ग्रामीणचा तसा मी रिव्ह्यू घेत नाही, परंतु सरकार म्हणून नक्कीच कायदा सुव्यवस्था बिघडू नये ह्यासाठी ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या केल्या जातात.
पवारांच्या दोन्ही मुलांना आपण VIPची सिक्युरिटी
सिक्युरिटी देण्याच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाची एक कमिटी आहे, त्या कमिटीच्या समोर हा प्रस्ताव जातो किंवा जे काही ज्या ज्या व्यक्तींना थ्रेट्स आहेत ते त्या कमिटीसमोर डिस्कस होतं आणि थ्रेट किती सिव्हिअर आहे त्या अनुषंगाने त्या सिक्युरिटी दिल्या जातात. तो काही निर्णय कुठल्याही राजकारणी व्यक्तींचा किंवा मंत्र्यांचा नसतो, तो त्या कमिटीचा असतो. कमिटीच्या समोर जर का अशा काही बाबी आल्या असतील की त्यांना योग्य वाटलं सिक्युरिटी द्यायला म्हणून त्यांनी सिक्युरिटी दिली असावी.
सर, जय पवारच्या थ्रेट नंतर सैफ अली खानला देखील थ्रेट आहे, त्याच्या मुलांना देखील थ्रेट आहे, सैफ अली खानच्या मुलांना देखील थ्रेट आहे, त्यांना बी आता सिक्युरिटी पुरवणार का मग?
सैफ अली खानचा तपासाचा स्टेटस काय?
नाही, सैफ अली खानना थ्रेट असेल तर त्यांनी त्या बाबतीमधली कुठलीच माहिती पोलिसांपर्यंत त्यांनी कधी आजपर्यंत मागणी केली नव्हती.
घरात.
जी घटना घडली, मी काल देखील त्या बाबतीमध्ये उल्लेख केला होता की हा फक्त एक चोरीचा प्रयत्न होता.